गच्चीवर वेगळं साम्राज्यच असतं बायका पापडं कुरड्या सांडगे खारोड्या लांब कपड्यावर गच्चीवरच घालायच्या ज्वारी डाळी वाळवायला गच्चीच पाहिजे कावळे आणि कबूतर उडवायला मला बसवायचे टी व्ही आला अगोदर अँटिनासाठी आणि आता डिशसाठी गच्चीच पाहिजे ताई आजी मम्मी रविवारी केस धुवून केस वाळवायला गच्चीवरच बसायच्या गोधडी बेडशीट सतरंजा वाळवायला गच्चीच पाहिजे लहानपणी इकडला भैया तिकडली दिद्दी यांचं गपचूप गपचूप गच्चीवरच चालायचं कधीच न पळणारी पोरं गच्चीवर इकडून तिकडं पळ सुटायची पंक्ती तर रट्टावून जाऊन हात धुवायला गच्चीच्या कडेला येऊन खाली वाकू वाकू बघितलंच असं शक्तिमानचा फील यायला गच्चीच्या कडेवर उभं टाकावं लागायचं उन्हाळ्यात गच्चीवर शांत झोपणं चांदण्या मला बघणं सूर्योगव्यस्तवर न उठणं Voilà. Wow.